हा कधीच होऊ नाही शकणार, कारण बाबाचा आवाज आणि त्याची मैना त्याने तब्बल 45, 40-45 वर्ष या महाराष्ट्रात जागृत ठेवली, प्रत्येक कार्यक्रमात गायली. ऐकूया. माझी मैना माझी मैना हो, माझी मैना हो, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या
जीवाची होती कायली.
ओह माझी
मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती
कायली. माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती कायली.
ओती बांधा रंगवाळा कोर चंद्राची, ओती बांधा रंगवाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, अन सीता ती माझी रामाची, न हसून बोलायची मंद चालायची, अन सुगंध केतकी सतेज कंठी घळी पुतळी सोन्याची, नवनवतीची काडी धावण्याची, न रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकानी हिऱ्याची काठी आंधळ्याची, न तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खा. मैना रत्नाची खान,
मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण.
माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण,
नसे सुखाला वाण, नसे सुखाला वाण.
हिच्या गुणाची छक्कड म्या गायली, हिच्या गुणाची छक्कड म्या गायली, अन माझ्या जीवाची भती कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
ओ
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
हो माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती कायली.
म्हणे अण्णा भाऊ म्हणे अण्णा भाऊ, म्हणे अण्णा भाऊ साठे घरा बुडाली रयतेची, मीतुपणाची, जुलमीची, जबरीची, तस्कराची, निकोमळीला कत्तल झाली इंद्रजिताची. 14 चौकड्याचं राज्य नावराचं, 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली आज कलियुगा माझी मोरारजी देसायाची, सखा पाटलाची. आणि अखेर ही मुंबई झाली परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढाईची, झाले फाउंटनला जय.
झालं फाउंटनला जंग.
झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग.
आणि तिथं बांधून चंग.
तिथं बांधून चंग, तिथं बांधून चंग.
आला मैदानी रंग.
आला मैदानी रंग, आला मैदानी रंग.
धार रक्ताची मर्दान व्हायली, धार रक्ताची मर्दान व्हायली आणि माझ्या जीवाची भती अकायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती अकायली.
माझी मैना
गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती अकायली.
माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची भती अकायली.
वा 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 वा. वा वा.
मस्त.